ladki bahin yojana आणि या योजनेच्या संदर्भात बाराव्या हप्त्याचं म्हणजे जूनच्या बाराव्या हप्त्याचं वितरण अजून सुरू झालेलं नाही. त्यामुळे कोणी जर अपडेट देत असेल वितरण सुरू झालं वगैरे तर त्यापासून तुम्ही सध्या तुर्तास तरी दूर राहायचं आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट बघा, नेहमी आपल्या चॅनलवर विश्वसनीय आणि खात्रीलायकच अपडेट दिल्या जाते. मी तुम्हाला माहिती आहे की पहिलाच व्हिडिओ टाकला होता की जूनच्या बाराव्याच्या हप बाराव्या हप्त्याचं वितरण कधी होणार आणि त्याच वेळेस सर्वांना सरप्राईज झालं होतं. मी सांगितलं होतं तुम्हाला की वितरण जुलैमध्ये पण जाऊ शकतं. परंतु एक लक्षात ठेवा, वितरण जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की नाही मग जुलैमध्ये जाणार का सर, जर आपण जुलैचं वितरण जर जूनचं वितरण जुलैमध्ये, जुलैचं वितरण जर का आपल्या आपल्याकडूनच जर आपण असं जर म्हणत असेल तर मग सरकार पण तसंच करेल. त्यामुळे आपल्याला कोणत्याही कंडिशनमध्ये प्रत्येक महिन्याचं प्रत्येक महिन्याचं वितरण हे त्याच महिन्यामध्ये हवं आहे. प्रत्येक महिन्याचं वितरण हे त्याच महिन्या महिन्यामध्ये हवं आहे, ही आपली सरकारकडे मागणी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा की उद्या जर समजा तुम्हाला एक्झाम्पल म्हणून सांगावं म्हणजे उदाहरण म्हणून सांगतो आहे, समजा उद्या जुलै जूनचं वितरण जूनचं वितरण जुलैमध्ये झालं, जुलैच्या काय घ्या म्हणजे पहिल्या आठवड्यात झालं, असे एक दोन महिने होईल, त्यानंतर एखादा महिना असा येईल सप्टेंबरचं होईल, ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबरच्या अगदी शेवटच्या प तारखेमध्ये, मग परत एखाद्या महिन्याचा गॅप पडेल, मग नंतर दोन महिन्याचा पडेल, नंतर तीन महिन्याचा. हे चांगलं आहे का? अजिबात नाही. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने मी सरकारला देखील विनंती करीत आहे की आम्हाला ज्या महिन्याचं त्या महिन्यामध्येच वितरण व्हावं. सर्व अशा प्रकारची जी आहे सर्व लाडक्या बहिणींची जी आहे मागणी आहे. आणि आता सध्या या जून महिन्याचा शेवटचा आठवडा चालू आहे आणि या शेवटच्या आठवड्यामध्ये नेहमी आपण पाहिलं आहे की राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे ह्या अजितदादा यांना म्हणजे आपले जे काही राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार यांना त्या हे करतात म्हणजे कळवतात की दादा आपल्याला या हप्त्यामध्ये वितरण करायचं आहे आणि मग त्यानंतर पुढची प्रक्रिया चालू होते. पण मात्र ती कधी होते तर शेवटच्या आठवड्यामध्ये, कधी कधी अगोदर पण होते, असं नाही की शेवटचा आठवडा म्हणजे काही ठरलेलंच आहे असं नाही, परंतु शेवटच्या आठवड्यामध्ये आज चोवीस तारीख आहे. आता इथून पुढे बघा आज जे आहे चोवीस तारीख आहे, आज मंगळवार आहे, बरोबर. आता इथून पुढे जर विचार केला तर पुढचे जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत म्हणजे शनिवार तारखेपर्यंत आपल्याला कोणत्याही प्रकारची काही अडचण नाही. मग त्या टायमामध्ये जर वितरण झालं तर खूपच चांगलं. आणि मी पाहिलं आहे की नेहमीप्रमाणे आपण पाहतो आहोत की वितरणाच्या अगोदरच डायरेक्ट एक दोन दिवसा अगोदरच जे आदितीताई तटकरे या सत्तावीस अठ्ठावीस तारखेला येऊन जे आहे माहिती देतात. आता यावेळेस पाहूयात आपण, त्या नक्कीच आपल्या या जूनचा हप्ता खूप लेट होत आहे याची दखल घेतील आणि जसं मध्य प्रदेशमध्ये दहा तारखेच्या आतच वितरण होतं तसंच जे आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये पण वितरण करण्यात यावं अशा प्रकारची जी काही अंमलबजावणी आहे आपल्या ladki bahin योजनेच्या संदर्भात तीही सरकारने करावी. परंतु सरकारला विनंती आहे याच हप्त्यामध्येच वितरण करा, पुढे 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 नेऊ नका, म्हणजे जुलैचा पहिला आठवडा आणू नका, हेच मी सांगू इच्छितो या व्हिडिओच्या माध्यमातून.
अच्छा, काही लोकांना असं वाटत असेल की असं का व्हायलंय, म्हणजे ठरलं आहे का की प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यात? तर नाही बघा, जर समजा असं ठरलं असेल तर मग पुढच्याच महिन्याच्या का आठवड्यामध्ये दिलेलं आहे हेही समजून घ्या. पुढच्या आठवड्यामध्ये जाण्यामागचं एक कारण असू शकतं आणि ते पण सध्या गेलेलं नाही वितरण, म्हणजे पुढच्या आठवड्यासाठी लगेचच आपण नको गृहीत धरायला. जर आपणच जर म्हणलं पुढच्या आठवड्यात तर मग सरकार पुढच्या आठवड्याचा पण पुढचा आठवडा लावीन, हेही समजून घ्या. बघा कोणत्या कारणामुळे वितरण पुढे जाऊ शकतं हे तुम्हाला मी एकदा पहिल्यांदा सांगतो आहे की मी तुम्हाला अपडेट दिली होती बघा, याच महिन्यामध्ये उत्पन्नाच्या आधारावर यावेळेस केंद्र सरकारने राज्य सरकारला म्हणजे संमती दिलेली आहे आणि त्यानुसार ज्या ज्या लाडक्या बहिणींचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे वार्षिक, त्या लाडक्या बहिणींना या योजनेच्या मधून बाहेर केल्या जाणार आहे, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, उत्पन्नाच्या आधारावर पडताळणी ही जोराने चालू आहे, त्यामध्ये कुणाच्याही मनात शंका नसावी. कोणी जर असं म्हणत असेल की नाही नाही आता पडताळणी बंद झाली आहे वगैरे वगैरे, तर मी असं म्हणतो आहे की पडताळणी सध्याही चालूच आहे आणि उत्पन्नाच्या आधारावर तर जोराने प-, पडताळणी चालू आहे. त्यामुळे याच्यामधले जे काही लाभार्थी आहेत, म्हणजे ऑब्व्हियसली ladki bahin योजनेच्या लाभार्थीचे ज्या पात्रतेनुसार अडीच लाखापेक्षा जास्त कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न असेल तर अपात्र केलं जातं, परंतु या कारणामुळे, कारण यांची संख्या जास्त असू शकते, जे उत्पन्नाच्या निकषाच्या आधारावर दूर केल्या जातं ना अशा लाभार्थ्यांची संख्या जास्त असू शकते, तर त्यामुळे तो डेटा आता सध्या नेमकाच ती माहिती आपल्याला म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारला जी आहे संमती मिळाली आहे तर त्याच्या आधारावर जी आहे पडताळणी चालू आहे मधातनं, हीही बाब आपण समजून घ्या. आणि तेच कारण आहे की मागचे आपण जे पाहतोय की हप्ते पुढे जात आहेत, तर याच्या मागचं कारणच हे आहे की उत्पन्नाच्या आधारावर जे आहे पडताळणी चालू आहे. आणि मागच्या महिन्यामध्ये तुम्हाला माहीत होतं की काय प्रकार झाला होता की अडीच हजार ज्या लाडक्या बहिणी होत्या ज्या शासकीय सेवेमध्ये होत्या त्यांना पण लाभ मिळाला होता, तर या बाबतीत पण आपण समजून घेणं गरजेचं आहे. आज बघा लक्षात ठेवा, आज चोवीस तारीख आहे, या पुढील आठवड्यामध्ये वितरण होणं अत्यंत गरजेचं आहे. आता उरलेच किती दिवस बघा, हे चार आणि हे दोन म्हणजे किती दिवस उरले, इनमीन सहा दिवस उरलेले आहेत बघा. या सहा दिवसामध्येच वितरण व्हायला पाहिजे आणि अशी आपली सरकारकडे मागणी देखील आहे की वितरण पुढच्या महिन्यामध्ये टाकू नका. प्रत्येक वेळेस आर्थिक नियोजन, आरोग्य या संपूर्ण बाबीसाठी ही योजना चालू करण्यात आलेली आहे आणि या बाबी पुढे पुढे ढकलत म्हणजे पुढे पुढे ढकलल्या जाऊ नये, कारण त्या गोष्टीसाठी नियोजन लागतं. नियोजन म्हणजे या पंधराशे रुपयाची अतिशय ग्रामीण भागामध्ये लाडक्या बहिणींना मदत होते, ही ही बाब जी आहे शासनाने म्हणजे सरकारला तर माहीतच आहे, पण जर माहीत असेल तर मग वेळेवर द्यावं, एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे या सरकारला मागणी आहे किंवा सरकारला विनंती आहे की लवकर याच हप्त्यामध्ये वितरण करा, पुढच्या हप्त्यामध्ये वितरण जे आहे किंवा पुढे पुढे वितरण दरवेळेस असं करू नका, कारण एक दोन वेळेस झालं ठीक आहे, पण प्रत्येक वेळेस जर अशीच जर मानसिकता राहिली तर योजनेच्या नक्कीच येणाऱ्या टायमावर ज्या योजनेवर प्रश्नचिन्ह उभे राहू शकतात की योजना असं करून करून ज्या योजनेची नेमकी दिशा काय असणार आहे पुढे येणाऱ्या टायमामध्ये, ही ही जी आहे याच्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनामध्ये पण संभ्रम निर्माण होतो. त्यामुळे वितरण हे प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक महिन्यालाच झालं पाहिजे. हालाकी त्यासाठी एखादी तारीख ठरवली तर ती पण एक चांगलीच बाब होईल असं मी म्हणेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात.
काही कोणाला अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्स करा, पण लक्षात ठेवा पुढील सहा दिवसामध्ये वितरण होऊ शकते ही बाब आपण नाकारू शकत नाही. आता तुमच्यापैकी काही असे पण म्हणतील की नाही नाही सर, जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरण जाणार जाणार आहे. तर जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरण त्याच वेळेस जाईल ज्यावेळेस ही उत्पन्नाच्या पातळीची संख्या म्हणजे निकषाच्या आधार ज्या निष्क निष् निकषाच्या आधारावर जास्त लाभार्थ्यांना अपात्र केल्या जाण्याची काही प्रक्रिया चालू असेल तरच होईल, अन्यथा होणार नाही. त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.